एका बासरीने गोपिकेला विचारलं. गोपिका म्हणते बासरीला, अगं बासरी, तू असं कोणतं पुण्य केलं की त्या पुण्याईच्या बळावर तू देवाला जिंकलं? अशी कोणती साधना केली की त्या साधनेच्या बळावर तू देवाला जिंकलं? असं काय गुज आहे की भगवंतानी तुला अखंड जवळ ठेवावं, अखंड जया तुझी प्रीती. त्यावेळी ती बासरी गोपिकेला सांगते, गोपिके, भगवंताची साधना, भगवंताची प्राप्ती एवढी सोपी नाहीये, सहज नाहीये. देवाच्या प्राप्ती करता तपश्चर्या करावी लागते. तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त गुजे विन हित कोण सांगे. गोपिके, भगवंताच्या जवळ जाण्याकरता साधना करावी लागते, तपश्चर्या करावी लागते आणि ते तपश्चर्या फळाला आली की मग भगवंताची प्राप्ती होत असते. ती बासरी सांगते, गोपिके, मी 6 ऋतूंचा मार सहन केला, मी कडाक्याचं ऊन सहन केलं, मी सोसाट्याचा वारा सहन केला, मी कडाक्याची थंडी सहन केली, मी धोधो पडणारा पाऊस सहन केला, पाऊस सहन केला, मी परिपक्व झाले, मग माझी निवड केली, निवड केली, मला कारागिराकडे नेलं, कारागिरानं गरम सळई माझ्या पोटात खुपसली, वरचे सगळे अडसर दूर करून टाकले, गरम सळई माझ्या पोटात घातली, कारण बासरीला टप्प्या टप्प्यावर गाठी असतात. त्या बासरीच्या आतल्या सगळ्या गाठी जळवून टाकल्या. गोपिके, आतून आणि बाहेरून मी रिकामी आहे, माझ्या आतही काही नाहीये, माझ्या बाहेरही काही नाहीये, मी आतून आणि बाहेरून रिकामी आहे, माझ्या आतही काही नाहीये, माझ्या बाहेरही काही नाहीये. कृष्ण ओठाशी लावतो, कृष्ण मला ओठाशी लावतो, ते सुमधुर ध्वनी बाहेर पडतो. कृष्ण ओठाशी लावतो, सुमधुर ध्वनी बाहेर पडतो आणि कृष्ण कमरेला खोचतो, मी मौनात असते. कृष्ण ओठाशी लावतो, सुमधुर ध्वनी बाहेर पडतो, तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडली कानी, मुरली नोहे केवळ बाण, तिने हरला माझा प्राण. कृष्ण ओठाशी लावतो, सुमधुर ध्वनी बाहेर पडतो, कृष्ण कमरेला खोचतो, मी मौनात असते, मी काही बोलत नाही. आणि मौन हे मनाचं असतं. डोळे झाकले म्हणजे मौनात आहे हा एक भ्रम आहे. मौन हे मनाचं असतं. गोपिके, कृष्ण ओठाशी लावतो, सुमधुर ध्वनी बाहेर पडतो, कृष्ण कमला खोचतो, मी मौनात असते, म्हणून मी देवाच्या जवळ आहे.
भागवतकार डोंगरे महाराज सांगतात की जशी ती बासरी शुद्ध आहे, जशी ती बासरी शुद्ध आहे, आतून बाहेरून रिकामी आहे, तशी ही देहनामाची बासरी आतून आणि बाहेरून रिकामी झाल्याशिवाय भगवंताचा वास कळत नाही. जसे त्या बासरीमध्ये आत विकार आहेत, गाठी आहेत, त्या गाठी फोडल्या, तसे या देहामध्ये, या बासरीमध्ये गाठी आहेत. ओले मृत्तिकेचे मंदिर, आत सहा जण उंदीर, गुंफा करिता ती पोखर, त्याचा नका करू अंगीकार. नरहरी रामा गोविंदा वासू. जसे यातल्या त्या बासरीतल्या गाठी जाळून टाकल्या, तशा शरीरातल्या द्वेषाच्या, मत्सराच्या, विकाराच्या गाठी ज्या संपून जाते आणि अंतःकरण शुद्ध होईल, त्यावेळी आपल्याला भगवंताची ओळख पटेल, ओळख करेल. आतच आहे तो, तैसा हृदयामध्ये राम, तो आतच आहे. आणि तो कळण्याकरता त्या भजनाची शुद्धता असायला पाहिजे, भाव शुद्ध असायला पाहिजे. करुणिया शुद्ध मन नारायण स्मरावा, तरीच तारीजे हा सिंधू भवबंधू तोडून. भावापुढे बळ नाही कोणाचे सबळ, करी देवावरी सत्ता कोण त्यापुढे परत. भावाची शुद्धता इतकी उंचीची असायला पाहिजे. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणले की जो मज होय अनन्य शरण, तयाचे निवारण जन्म मरण, याची लागी शरणांगता शरण मीची. अनन्य भावानं तुम्ही.